गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे त्यांची कुटुंब नेहमी सर्वांना संभ्रमात टाकते आमदार चंद्रकांत पाटलांचा टोला खडसे यांनी आधी सुनीला सेट केले असून आता मुलीला सेट करण्यासाठी ते वेगळी भूमिका घेत आहेत त्यांच्या कुटुंबाने कायम नेहमी सर्वांना संभ्रमात टाकले आहे अशा शब्दांमध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांनी आमदार एकनाथ खडसे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले आहे पहा याबाबतचा या पोलिसवाला एकशे बारा वरती व्हिडिओ वृत्तांत त्यांचं कुटुंब संभ्रमात लोकांना टाकत त्यांनाच काही गोष्टी क्लिअर करायच्या आणि आता एक निवडणूक झाली एकाला प्रस्थापित केला आता दुसऱ्याला प्रस्थापित करण्यासाठी हा प्रयत्न आहे त्यांचा ते म्हणजे काय आहे काय आपल्याकडे तो प्राणी असो सरपडणारा तो कलर बदलणारा तशा पद्धतीतला विषय येतो त्याच्यामुळे ते काही समजत नाही मला ते मला नाव नाही माहिती त्याचं काय तर तसं आहे ते त्या त्याप्रमाणे तेथे ते कलर बदलायचे इकडे गेलो की आम्ही राष्ट्रवादी इकडे गेलो की आम्ही भाजप दोघांचे विषय घेऊन चालायचं आणि स्वतःचं फॅमिली फक्त समजून घ्यायची फॅमिलीच्या बाहेर विचार न करणाऱ्या माणसाचं काय करू शकतो कोणी मतदारसंघाचा विकास कधी करता आला काय ना मतदारसंघाने कधी पाहिलेला नाही आता हे इथे फिरता इथे फिरतात तिथे फिरता काय काय बोलता काय दाखवता अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदार मतदारसंघात तीस वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जी घोडधोड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्याचे होश उडालेले त्याच्यामध्ये हे भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे त्यांच्या हे लक्षात देत नाही आहे की केलं काय पाहिजे आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे काय केलं पाहिजे कधी सांगता मी भाजपमध्ये कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये त्यांच्यात संभ्रम तेव्हा समजत नाही आहे आणि काही पत्रकारांकडून विचारलो मी ते आपण काही पत्रकारांनी मला सांगितलं पत्रकार बांधवांनी की ते काय म्हणता ते म्हणतात तुम्हाला बी आणि मला नाही असं काहीतरी वंदावा म्हणते असं ऐकलं आहे मी त्याच्या एवढं वस्तुस्थिती आहे ती